तर उपभोक्त्याच्या दृष्टीने वर्तन बघत असताना उपभोक्त्याचं वर्तन कसं घडतंय? आपण स्वतः उपभोक्ता असतो, आपण स्वतः ग्राहक असतोय. कारण का समाजातील प्रत्येक व्यक्ती ही कधी ना कधी ग्राहक बनलेली असते. आपण नेहमी विविध वस्तूचा स्वतःच्या गरज पूर्ततेसाठी उपभोग घेत असतोय. आणि मग आपलं वर्तन जसं आहे, ज्या वर्तनाचा अभ्यास बाजारपेठेच्या मूल्यमापनामध्ये केला जातो. आता आम्ही ग्राहक कधी होतोय? जेव्हा एखादी वस्तू किंवा सेवा खरेदी करतो. कशासाठी? स्वतःच्या उपभोगासाठी. मग आम्ही कोणत्या वस्तूचा उपभोग घेतोय? तर आमची गरज काय आहे जाणून घेतली जात असते. आम्ही कुठलीही वस्तू खरेदी करत असताना आमची गरज काय आहे हे पहिलं जाणलं जातं. ही गरज भागवण्याची क्षमता ज्या वस्तूमध्ये आहे ज्याला अर्थशास्त्रीय परिभाषेत उपयोगिता म्हटलं जातं. उपयोगिता ही अदृश्य संकल्पना आहे. उपयोगिता म्हणजे काय? तर मानवी गरज भागवण्याची वस्तूच्या अंगी असणारी जी क्षमता असते त्याला उपयोगिता म्हटलं जात असते. प्रत्येक गोष्टीत उपयोगिता असते, व्यक्ती परवतो, स्थान परवतो, उपयोगिता बदलत असते. आणि मग आपण कोणत्या वस्तूची खरेदी करतोय? ज्या वस्तूमध्ये उपयोगिता आहे त्याच वस्तूची खरेदी केली जाते. अगदी साधं उदाहरण सांगायचं झालं, तुम्ही आता 12वीला आहात. 12वीच्या दृष्टीने तुम्हाला 12वीच्या जीएफसीचं पुस्तक उपयोगी आहे, तुम्ही त्या पुस्तकाची खरेदी करताय. तुम्हाला जर कोण म्हणलं 11वीचं जीएफसीचं पुस्तक आहे, 9वीचं समाजशास्त्राचं पुस्तक आहे, घेतोस का? आम्ही घेत नाहीये, आमच्या दृष्टीनं त्याच्यात उपयोगिता नसते. समजा आम्हाला कोणी जर सांगितलं FY बीकॉमचं FY BA ची पुस्तकं फ्री मिळणार आहेत, आम्ही घेणार नाही कारण का आमच्या दृष्टीने ते उपयोगी नाहीये. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आमची गरज काय आहे, आणि म्हणून गरज ही मागणीचा पाया मानला जात असते. आम्हाला ज्याची गरज असते त्याच वस्तूची बाजारपेठेत आपण खरेदी करतो. आता ही खरेदी करत असताना आमचं वर्तन कसं असतंय? आम्ही उपभोक्ता आहे, आमची गरज काय आहे आम्ही समजून घेतोय. मग ती गरज भागवण्याची क्षमता कशात आहे याचा शोध घेतला जातोय, त्या वस्तूचा शोध घेतला जातोय आणि आम्ही त्या वस्तूची मागणी करतो. आता मागणी करत असताना नुसती मागणी ला अर्थ नसतोय, मागणीचा अर्थ सुद्धा व्यापक सांगितला जातोय. मागणी म्हणजे काय? तर ज्या वस्तूमध्ये उपयोगिता आहे ही वस्तू खरेदी करण्याची इच्छा निर्माण होणं, त्या इच्छेला आर्थिक पाठबळ निर्माण होणं आणि आर्थिक क्षमतेचा त्याग करण्याची तयारी असेल तरच मागणी होते, अन्यथा मागणी होत नाहीये. म्हणजे आम्हाला जर मागणीत रूपांतर करायचं असेल तर आम्हाला इच्छा पाहिजे, त्या इच्छेला क्रयशक्तीचं पाठबळ पाहिजे आणि त्या क्रयशक्तीचा त्याग करण्याची क्षमता पाहिजे, तरच आमची मागणी होते, अन्यथा आमची मागणी होत नाहीये. आणि मग आमचं वर्तन घडत असताना हे वर्तन कशा पद्धतीने घडतंय? आता वर्तन ही सुद्धा एक मानसशास्त्रीय संकल्पना. काही वर्तन आमच्या अनपेक्षितपणे घडतात. उदाहरण सांगायचं झालं, समजा आपल्याला भूक लागलेल्या आवडत्या पदार्थाचा वास आला तर आपल्या तोंडाला पाणी सुटतं, न कळत घडलेलं वर्तन असतं. आमचं वर्तन, उपभोक्त्याचं वर्तन कसं असतंय, तर आम्ही सगळ्यात पहिल्यांदा आमची गरज काय आहे, ही गरज भागवण्याची क्षमता कशात आहे, आणि मग ती वस्तू, गरज भागवण्याची क्षमता असणारी वस्तूचा आम्ही शोध घ्यायला सुरुवात करतोय. त्या वस्तूचा शोध घेत असताना आम्ही आमच्या क्रयशक्तीचा ताकद आजमावली जाते आणि मग आम्ही ती वस्तू खरेदी करण्याचा प्रयत्न केला जातोय. उपभोक्त्याचं वर्तन घडत असतं. मनाला आल्यामुळे वर्तन घडत नाही, त्याच्यावर अनेक घटकांचे परिणाम होत असतात. आज थंडीचा कालावधी चालू आहे आणि थंडीचा कालावधी चालू असताना आमच्या दृष्टीनं उबदार कपड्याची गरज आहे आणि त्या उबदार कपड्याची गरज आहे म्हणून आम्ही बाजारात गेलो आणि 5,000चा फरचा सूट खरेदी करायचा म्हटलं, आम्हाला माप इच्छा आहे की आम्हाला एवढं चांगला पाहिजे, पण त्याच्यासाठी आमच्या खिशात 5,000 रुपये पाहिजे. ही क्रयशक्ती झाली. नुसतं 5,000 असून चालणार नाहीये, ते 5,000 त्याग करण्याची क्षमता पाहिजे. जर क्षमता असेल तरच आम्ही तो फरचा कोट खरेदी करणार आहे, अन्यथा आम्ही त्याचा ग्राहक होऊ शकत नाहीये. मग आमचं वर्तन घडत असताना हे वर्तन कशा पद्धतीने घडतंय याचा अंदाज व्यावसायिकाला असला पाहिजे. कारण का व्यावसायिक जर बघितलं तर ते वर्तन बदलण्याचा प्रयत्न व्यावसायिकाकडे केला जातो. आपण जर जाहिराती बघितल्या, व्यावसायिकाच्या जाहिराती इतक्या प्रभावी असतात की बऱ्याच वेळेला आपण त्या जाहिरातीला भुलून, जाहिरातीच्या प्रलोभनाला बळी पडून अनेक वस्तू बाजारातून खरेदी करत असतो.
गरज असो अगर नसो, हे व्यावसायिकाचं यश असतं, ग्राहकाला खरेदी करायला प्रवृत्त करणे. आणि म्हणून बाजारपेठेचं मूल्यमापन जर करायचं असेल तर मूल्यमापनाच्या दृष्टीनं जसा ग्राहक महत्वाचा आहे, उपभोक्ता महत्वाचा आहे, या उपभोक्त्याचं ग्राहकात रूपांतर करण्यासाठी उपभोक्त्याच्या वर्तनाचा अभ्यास केला जातोय. आता उपभोक्त्याचं वर्तन बघत असताना उपभोक्त्याचं वर्तन म्हणजे काय, तर एखादा उपभोक्ता, एखादा ग्राहक वस्तूची किंवा सेवेची कशा पद्धतीनं खरेदी करतोय, त्याला खरेदी करण्यास प्रवृत्त करण्याची कारणं काय आहेत, तो खरेदी करत असताना कोणत्या वेळी कोणत्या प्रमाणात कशा पद्धतीनं खरेदी करतोय याचा अभ्यास करणं यालाच उपभोक्त्याचं वर्तन असं म्हटलं जातं. म्हणजे आम्ही एखादी वस्तू खरेदी करत असताना कशा पद्धतीने खरेदी करतोय, काही जण मग आपल्याला त्या अनुषंगाने आम्हाला ग्राहकाचे प्रकार सुद्धा माहीत असावे लागतात, आपण पुढे अभ्यासणार आहोत. म्हणजे आमचं वर्तन कसं घडतंय आणि मग या वर्तनाला खरेदीसाठी प्रेरित करण्याचं काम विक्रेत्याकडनं उत्पादकाकडनं केलं जातं. आता वर्तनाच्या अनुषंगानं वर्तन जर आपल्याला सांगायचं असलं तर एक उदाहरण सांगतो सर. समजा तुम्हाला सांगितलं तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षित 12वीचा निकाल जास्त पाहिजे. तुमच्या वडिलांना वाटलं की मुलग्याला 12वीला चांगले मार्क पडायला पाहिजे, मुलगीला चांगल्या पद्धतीने 12वी उत्तीर्ण व्हायला पाहिजे. मग वडील किंवा घरातले काय करतात, तुम्हाला प्रलोभन दाखवतात, तू जर 12वीला 80% 90% मार्क पडलेस तर निकाला दिवशी तुला गाडी घेऊन देतो, निकाला दिवशी तुला मोबाईल घेऊन देतो. मग आमचं वर्तन कसं होत आहे की त्या मोबाईलला, गाडीला हे आमचं प्रलोभन असतं. मला गाडी पप्पा घेऊन देतो म्हणले, मोबाईल घेणार, पण कधी मला 90% मार्क पडले आणि म्हणून आम्ही अभ्यास करण्यास प्रवृत्त होतोय आणि त्याचा परिणाम आम्हाला परीक्षेत 90% मार्क मिळते. याच्यासाठी आम्हाला प्रलोभन काय दाखवलं, गाडीचं. प्रलोभन काय दाखवलं, मोबाईल. तसं बाजारपेठेमध्ये जेव्हा आम्ही जातोय त्यावेळेला बाजारपेठेमध्ये सुद्धा उपभोक्त्याच्या वर्तनाला आव्हान करण्यासाठी अनेक प्रलोभनं दाखवली जातात. अगदी साधं प्रलोभन सांगायचं झालं तर आपण बघतो बऱ्याच वेळेला अनेक व्यावसायिकांनी बोर्ड लावले असतात, 20% डिस्काउंट, 40% डिस्काउंट, 60% डिस्काउंट, एकावर एक फ्री. आता हे काय असतात, प्रलोभन असतात. आज आम्ही एखादी वस्तू घेत असताना जर समजा लक्षात आलं की या ठिकाणी 40% पुढे 50% डिस्काउंट आहे, आम्ही नकळत ज्या ठिकाणी 50% डिस्काउंट आहे तिथं खरेदीला जातो.
एकावर एक फ्री मिळते म्हटलं की बऱ्याच वेळा आपण गरज असो नसो उपभोक्त्याच्या वर्तनाचा अभ्यास करत असताना बऱ्याच वेळेला बाजारपेठेमध्ये महिला वर्गांना जास्त प्रभावित करण्याचा प्रयत्न केला जातो. का? तर त्या प्रलोभनाला बळी पडण्याची शक्यता जास्त असते. डिस्काउंट ऑफर आहे म्हटलं की गरज असो नसो, बघा बऱ्याच वेळा महिलांच्याकडे खरेदी केली म्हणजे मी महिला ग्राहकाला नावं ठेवतो अशातला भाग नाहीये. त्याच वेळेला चिकटचे ग्राहक म्हणून सुद्धा महिलाकडे बघितलं जात असतं. आपण खरेदीला गेलो काय करतोय, चला किती 10 रुपये आहेत ना, 10 घ्या दिल ते वस्तू घ्यायची निघून जातो. पण महिलांचं खरेदी तशी नसते. 10 रुपये सांगितली ती वस्तू घेणार, खालवर करून बघणार, पुन्हा ठेवणार, दुसरी घेणार, पुन्हा ठेवणार, तिसरी घेणार, मग सांगणार 8 रुपये देणार का? म्हणजे ही त्यांची चिकित्सक प्रवृत्ती असते, बार्गेनिंग क्षमता असते. आणि मग वर्तनाचा अभ्यास करत असताना, बाजारपेठेचं मूल्यमापन बघत असताना या वर्तनाचा अभ्यास हा व्यावसायिकाकडनं, उद्योजकाकडनं केला जातो. आम्ही एक व्यवसाय करायचा आहे, व्यवसाय करायला सुरुवात करायची असेल तर आम्हाला याचं मूलभूत ज्ञान असलं पाहिजे. नंतर सांगितलं जातं उपभोक्त्याच्या वर्तनाचा अभ्यास केला जातो. आता वर्तनाचा अभ्यास कसा केला जातोय तर त्यासाठी अनेक प्रकारचे सर्वे केले जातात, अनेक प्रकारचे निरीक्षण केले जातात. उदाहरण सांगतो बघा, एक मराठी पिक्चर आला, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय का सगळ्यांनी बघितलं असेल. आता उपभोक्त्याच्या वर्तनाच्या दृष्टीने जर आपण त्याच्यात बघितलं तर त्याच्यातला जो हिरो असतो या, हा हिरो ऑफिस सुटलं की रोज विंडो डिस्प्ले म्हणून जी जाहिरातीचा प्रकार असतोय त्या दुकानात एक शर्ट अडकवलं असतोय, जायचं त्या शर्टाकडे बघायचं निघून जायचं, शर्टाकडे बघायचं निघून जायचं. ज्या वेळेला शर्ट खरेदी करायला जातोय त्यावेळेला त्या दुकानदाराचं वाक्य आहे, वर्तन असते, वर्तनाचा अभ्यास असतो. आज तुम्ही अनेक वेळेला वेगवेगळ्या डीमार्ट दुकानातल्या मोठमोठ्या शोरूमला भेट दिली तर त्या ठिकाणी कळत न कळत तुमचं शूटिंग केलं जात असतं. आज CCTV कॅमेरे बसवलेले असतात आणि मग या कॅमेऱ्यामध्ये तुम्ही दुकानात प्रवेश केल्यापासून कोणत्या कोणत्या ठिकाणी भेट दिली, कोणत्या ठिकाणी किती वेळ थांबला, तुम्ही कशाचं निरीक्षण केलं, मग तुमचं कल काय आहे याचा अभ्यास केला जातोय आणि तुम्हाला त्याच्यावर फोकस केलं जातं. तुमच्याकडे आता प्रत्येकाकडे मोबाईल आहे, मोबाईलमध्ये तुम्ही अनेक प्रकारच्या इंटरनेटचा अभ्यास करताय आणि नेटवरनं अनेक स्थळांना भेट देताय, सांकेतिक स्थळांना.
त्याचं रेकॉर्डिंग होत असते, त्याच्या नोंदी केल्या जात असतात. आणि मग न कळत तुमची आवड काय आहे, तुम्ही काय बघताय, त्याच्यावर किती वेळ देताय, आणि मग त्या अनुषंगानं तुमच्या मोबाईलला पुन्हा जाहिरात यायला चालू होते. वर्तनाचा अभ्यास केलेला असतो, म्हणजे आपल्यालाही कळत नसतं. आपण एखादी वस्तू खरेदी करत असताना आमचं वर्तन आम्ही का खरेदी करतोय, खरेदी कुठं करतोय, कशा पद्धतीनं करतोय, याचा सुद्धा अभ्यास केला जातो, वर्तनाचा अभ्यास केला जातो. आता तुम्ही म्हणाल आम्ही का खरेदी करतोय? खरेदीचे अनेक कारण असतात. एक, अत्यावश्यक गरज म्हणून आम्ही खरेदी करतोय. नंबर 2, भविष्यकालीन गरज म्हणून खरेदी करतोय. नंबर 3, एखाद्या कार्यक्रमाला प्रेझेंट द्यायचा म्हणून खरेदी करतोय. नंबर 4, सजावट म्हणून खरेदी करतोय. नंबर 5, सौंदर्य प्रसाधन म्हणून खरेदी करतोय. म्हणजे आम्ही खरेदी करत असताना या हेतूंचा अभ्यास वर्तनामध्ये केला जातो. आम्ही कुठं खरेदी करतोय, कधी खरेदी करतोय याचा सुद्धा अभ्यास केला जातोय. आता जर बघितलं आपण कपड्याच्या ह्याच्यात खरेदी कमी असते, मग आम्ही कपड्यांची खरेदी कधी करतोय? दिवाळी, दसरा सणाला. सणात सुद्धा अभ्यास बघा तुम्ही बारकाईने केला तर कसा होतो, सण कोणत्या धर्माचा आहे त्यानुसार कपडे बाजारपेठेत बाजारात वस्तू येत असतात, विक्री केली जात असते. आणि म्हणून बाजारपेठेचं मूल्यमापन करत असताना हे मूल्यमापन चांगल्या पद्धतीने होणं आवश्यक असतंय. त्याच्यावरच तुमच्या व्यवसायाचं यश अवलंबून असतंय. आणि त्या दृष्टीनं आम्ही जर अभ्यास केला तर उपभोक्त्याचा पहिल्यांदा आम्हाला ग्राहक ओळखता आला पाहिजे. आपला ग्राहक कोण असणार आहे, आपण कोणाला विकणार आहोत याचा अंदाज आला पाहिजे. एकदा ग्राहक निश्चित झाला की त्याचं वर्तन कसं असतं वेगळं, प्रत्येकाचं वर्तन वेगळं असतं. आणि मग त्या वर्तनाच्या अनुषंगानं त्याला खरेदीला, त्याला ग्राहकात रूपांतर करण्यास प्रवृत्त केलं जातं. आणि त्या दृष्टीनं बाजारपेठ मूल्यमापनाच्या दृष्टीने जर आपण विचार केला, बाजारपेठ मूल्यमापन जर बघायचं असेल तर बाजारपेठ मूल्यमापनाच्या दृष्टीनं पहिला घटक सांगितला जातोय तुमच्या व्यवसायाला असणारा ग्राहक. आणि या दृष्टीनं आपण उपभोक्ता म्हणजे काय? उपभोक्ता म्हणजे एखादी गरज पूर्ण करण्यासाठी वस्तू अगर सेवेचा उपभोग घेणं, त्याला उपभोक्ता म्हटलं जातंय. आज आम्हाला लिहायची गरज आहे म्हणून आम्ही पेन खरेदी केला, तो पेन लिहिण्यासाठी आम्ही वापरला, आम्ही पेनचा उपभोक्ता झालो, तुम्ही त्याचा वापर केला. सकाळी थंडीच्या दिवसात आम्हाला चहाची गरज आहे, आम्ही चहा घेतला, चहा पिलो, चहाचा आम्ही उपभोक्ता झालो.
उपभोक्त्यातनच ग्राहकाची निर्मिती होते. ग्राहक म्हणजे कोण? तर ग्राहक म्हणजे गरज भागवण्याची क्षमता असणाऱ्या वस्तू अगर सेवेचा मोबदला देऊन ती वस्तू प्राप्त करणारी व्यक्ती, त्याला ग्राहक म्हणलं जातंय. ग्राहकाचं वर्तन कसं असतंय? तर तो काय करत असतोय, उपयोगी वस्तू कोणती आहे, आपली गरज काय आहे, ती गरज भागवण्याची क्षमता कोणकोणत्या घटकात आहे, त्याची चाचपणी करणं, त्याची चौकशी करणं, त्याची माहिती घेणं आणि यानुसार त्याची मागणी केली जाते. मागणी करत असताना, वर्तनाचा अभ्यास करत असताना आम्ही मागणी करताना सुद्धा अनेक बाबींचा विचार करतो. आम्ही स्थळाचा विचार करतोय, काळाचा विचार करतोय. आता तुम्हाला स्थळाचा विचार आणि काळाचा विचार करतोय म्हणजे काय करतोय? समजा आपल्याकडे कपडे घ्यायचे असतील, आम्ही काय म्हणतोय, इथल्यापेक्षा चला गांधीनगरला कपडे स्वस्त मिळतात. बघा, तुम्ही दिवाळीला किंवा दसऱ्याला सणाला घ्यायचं झालं किंवा आता लग्न सराईत कपडे घ्यायचे असतील, आपण दुसऱ्या ठिकाणी. स्थळाचा विचार सांगायचा झाला तर वस्तूच्या ह्याच्यात स्थळानुसार बदल होत असतोय. आज जी वस्तू आमच्या इथे उपयोगी आहे, आमच्याकडे कोल्हापुरी पटका उपयोगी आहे, जम्मू काश्मीरमध्ये आम्ही पटका विकू शकत नाही, त्या ठिकाणी स्थळ बदलतं, लोकांची उपयोगिता बदलते, कालमानात बदल होत असतोय. म्हणजेच आज जी वस्तू उपयोगी आहे ती कालांतरानं निरुपयोगी होते. आज आम्हाला उबदार कपड्यांची गरज आहे थंडीच्या कालावधीत, तर उन्हाळ्यामध्ये उबदार कपडे आम्हाला त्रासदायक ठरत असतात. आम्ही कधी मे जून मध्ये जाऊन स्वेटर रग खरेदी करत नाहीये. बघा होतोय. आज आम्ही फ्रीजची मागणी कमी आहे, कारण का आज थंडीच आहे. फ्रीजची मागणी कधी वाढते? ज्यावेळी टेम्परेचर वाढत. आज आम्ही छत्री, पावसाळी कपड्यांची मागणी करत नाहीये कालमानानुसार, हंगामानुसार. आणि मग याच्या वर्तनाचा अभ्यास करून त्याचा वर्तन घडत असतं. आणि मग या वर्तनाचा अभ्यास केला जातोय आणि त्यानुसार बाजारपेठेचा अभ्यास करण्याच्या दृष्टीनं आपण फक्त बाजारपेठ मूल्यमापनाच्या दृष्टीनं एक संकल्पना ग्राहक किंवा ज्याला उपभोक्ता म्हणलं जातंय, उपभोक्त्याचं वर्तन आणि उपभोक्त्याच्या वर्तनाचा अभ्यास करण्याची पद्धत, तो का खरेदी करतोय, कधी खरेदी करतोय, किती प्रमाणात खरेदी करतोय, कोणाकडून खरेदी करतोय, कोणत्या दर्जाच्या वस्तूची खरेदी करतोय, त्याच्या वस्तूबाबतच्या अपेक्षा काय आहेत, तो किती किंमत देऊ इच्छितो, कशा पद्धतीनं देऊ इच्छितो, या अनेक प्रश्नांचा अभ्यास हा वर्तनात केला जातो. अनेक गोष्टी. आणि मग त्याच्यावरनं बाजारपेठेची मांडणी केली जात असते. त्या दृष्टीने आपण फक्त ग्राहक ही संकल्पना अभ्यास केला.